हा प्रसंग महाराष्ट्राला आणि आम्हाला बघावा लागतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही प्रत्येक भाषणातून अभिवादन करतो आणि ज्यावेळेस ते छिन्न भिन्न अवस्थेत आम्हाला ते बोलायलाही आमची जीभ ती होत नाही आणि अशा विषयावर आम्ही बघतोय की एकमेकांना सामोरे जात आहे. मला कधी कधी वाटतं यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचं दुःख आहे की यांना त्यांचे पक्ष पडल्याचं दुःख आहे, हे आम्हाला काही कळायला मार्ग नाही. आणि अशा या विषयाला म्हणजे आम्हाला कधी कधी मला असं वाटलं की एखाद्या घरी जर दुःख झालं, कुणाचा वडिलोपार्जित व्यक्ती गेली, तर आपण साधं तिथे राजकारणाचे विषय पण बोलत नाही. आणि ही लोक या एवढ्या मोठ्या विषयाला यांनी राजकारण करून टाकलेलं आहे. आज हे बाबासाहेबांचं राजकारण करतायत, छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करतायत. यांना यांच्या विचारांशी काही देणं घेणं राहिलेलं नाही, महायुतीलाही आणि महाआघाडीलाही. यांना फक्त कुठे आपण याच्यातनं वोट बँक तयार करता येते. फक्त आम्ही काय फक्त मतं देणारे साधनच राहिलोत का? आम्हाला भावना नाहीत, आम्हाला जीव नाही, आम्हाला विचार नाही, की आम्ही फक्त एक वोट देणारं युनिट काय, आम्ही फक्त वोट देणारं युनिटच राहिलो की हा आता असं घडलं, आता बदलापूरचं हे घडलं की चला. अरे लोकांनी स्वतः स्वयंस्फूर्तीने केलेले आंदोलन तुम्ही त्याच्यावर टॅग मारताय की आमचं आंदोलन. अरे तुम्ही आम्हाला काय समजून बसलात? म्हणजे आमच्या भावना नाही आहेत, आमचा उद्रेक होऊ शकत नाही. मला खरं लाज वाटते या दोघांची, महायुतीची आणि आघाडीची, की हे महाराष्ट्राला लाभलेले आहेत. असले पॉलिटिकल पार्ट्या, असले पॉलिटिकल नेते या महाराष्ट्राला मध्ये आम्हाला बघावं लागत आहेत, हे आम्हाला याची लाज वाटते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.